मित्रांनो, फॉर्च्युनरचं एक जगप्रसिद्ध मैदान झालं, कारण जगभरातून त्या मै मैदानाला दर्शक वर्ग बघत राहिला क- आणि प्रत्यक्षदर्शी जवळजवळ दहा लाखाच्या वर आकडा गेला. तर या मैदानात सर्वच नंदी आपापलं अ, पळण्यासाठी बेस्ट परफॉर्मन्स देण्यासाठी आले होते, पण अ, चमकदार कामगिरी करून आपल्या मालकाचं नाव गुलालास अ, पात्र केलं असा एक नंदी आहे. अ, बैलगाडी क्षेत्र मोठं आहे, त्यातील एक अ, नामवंत बैलगाडी मालक, त्यांचा प्रवास खूप मोठा राहिलेला आहे चांगली बैल मिळवण्याच्या दृष्टीनं. तर त्यांना एक हिरा भेटलेला आहे. माझ्याबरोबर आहेत विनायक देशमुख उर्फ दादा. दादा, जसं सांगितलं की हिरा भेटला आणि तुम्हाला गुलाल लागला मोठ्या मैदानात कपाळी, काय सांगाल, हा नक्की कुठला आहे बैल?
अ, हा बैल अ, छत्रपती संभाजीनगरचा बैल आहे, त्याचं नाव आहे डायमंड.
हम्म.
अ, खूप बैल घेतली आणि मोठ्या पैशाने घेतली आणि खूप दिवसानंतर हा बैल सापडला. म्हणजे सापडला म्हणजे जे माझ्याबरोबर असणारे प्रणय ड्रायव्हर, सनी अण्णा देशमुख, आदेश माने, जे बाकी माझ्याबरोबर असणारी टीम, या सर्वांनी हा बैल शोधून काढला आणि आम्ही हा बैल बघायला गेलो छत्रपती संभाजीनगरला.
हम्म.
बैल बघताच असं अ, माझ्या काय असं एकदम म्हणजे मनात भरला नाही, पण बोलतो ना, जे बघल ते अ, तसंच असेल असं नाही. तर परवाच्या बाराशे गाडीमध्ये त्याने ज्यावेळी पळताना बघितला आणि गाडी एवढी अंतरानं गटाला सेमीला लागली आणि फायनलला आम्ही गुलालास पात्र झालो.
बरं, दाताला कसा आहे हा डायमंड?
खरंच अ, दाताला आत्ताशी चौसा झाला, म्हणजे दुसराच होता पण तिसरा दात मग चौथा चौसा झाला आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं की ह्याचा पैरा कुणी केला होता आणि काय त्या पैराविषयी थोडी वाई माहिती द्या.
अ, पायऱ्याविषयी सनी देशमुखच तुम्हाला जास्त माझ्यापेक्षा सांगतील, त्यांनी पायरा केलेला आणि प्रणव ड्रायव्हरनी.
बरं, कुठला पैरा? कारण काय आहे, बरीचशी द- बैलगाडी मालक आप आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत होते, तर हा एक अ, बैलासाठी हा बैल आपल्याला चांगला आहे निवडावा, असा कुठला बैल निवडला व कारण काय होतं?
अ, मैदान काय होतं, मैदान होतं दुसऱ्या बैलाचं, कारण दुसरा त्या लेवलचा हुडकणं म्हणजे जरा खूप अवघड गोष्ट होती.
हम्म.
म्हणून आम्ही नाशिक येवला तिकडचा मोहित कापसे म्हणून मुलगा आहे, त्याचा खोंड आम्ही आम्ही बैलाला आम्ही इथं घातला होता फॉर्च्युनरच्या मैदानाला.
हम्म. हम्म.
तो विसापूरमध्ये आपले निलेश शेठ आहेत ना, त्यांच्याजवळ तिथं उतरला होता खोंड.
हम्म.
मग ते त्यांच्याजवळ जाऊन निलेश शेठला रिक्वेस्ट करून आपण तो बैल पायऱ्याला नाही म्हणला पावला होता आपण तिथं.
हम्म. मित्रांनो, नंदी तर पळतोय, पण ही मुलाखत घेण्याचं कारण त्याच्यापेक्षा खूप मोठं आहे. कारण अं, बैलगाडी शर्यत अं, मोठी होते बैलांमुळं, मालकांमुळं, पण बैल पळतात को कोणामुळं? तर अं, मी नेहमी म्हणतो, सर्वाधिक जवळनं बैलाला बघणारा घटक असतो ड्रायव्हर. तर ह्याच ब डायमंडला सर्वाधिक जवळनं बघितलेले आहेत प्रणव ड्रायव्हर. वय किती आहे तुमचं पहिल्यांदा ते सांगा.
वय आत्ता माझं चोवीस.
बरं, सगळ्यात अं, मोठ्या मैदानातला गुलाल हाच म्हणायचा.
हो, सगळ्यात म्हणजे मोठं मैदान म्हटलं तर पहिला गुलाल ह्योच.
हम्म.
नाही, ह्याच्या आधी आपलं पेडगावचं एक मैदान, पण मोठ मोठं मैदान महाराष्ट्रात आत्तापर्यंत झालेलं ही मैदान आणि ह्याचा पहिला गुलाल ह्यो.
बरं, कित हां बोला बोला.
जाकी म्हणून किती वर्ष तुम्ही ह्या क्षेत्रात आहात?
आता बंदीच्या आधी एक वर्षापासून मी गाडी आणायला लागलो आणि तेव्हापासून गाडी आणतोय.
हम्म, हम्म.
आता जवळजवळ चार एक वर्ष झाले असतील.
बरं, कोण आहेत तुमचे गुरु ह्यात?
गुरु म्हणायचं तसं मला का असं म्हणजे गाडी आणाय कोणी बसवलं नाही, माझं मीच गाडी आणायला लागलो.
वय किती बोलला तुमचं?
चोवीस.
चोवीस. मित्रांनो, चोवीस वय, तरुण ड्रायव्हर आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि अ, ही मुलाखत घेण्याचं खरं कारण सांगतो, आज एक मोठी अनाऊन्समेंट होणार आहे आणि ही अनाऊन्समेंट बैलगाड्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे. ह्याचा आदर्श घेतला पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे जो जाकी, जो बैलगाडी चालवणारा, त्याच्या संबंधी एक मोठी अशी एक चांगली परंपरा हिथं होईल. तर ती काय होणार आहे दादांच्या तोंडूनच ऐकू.
खरं तर काल एवढं मोठं मैदान झालं आणि मी स्टेजवर असताना ज्या घटना बघत होतो की जो दिवसभर मी घटनाक्रम बघत होतो, गाड्या धावायच्या, गाडी पुढे गेले की जवळजवळ सात सात ॲम्ब्युलन्स होत्या आणि कित्येक म्हणजे जे बघणारे प्रेक्षक होते त्यांचा ॲक्सिडेंट व्हायचा, त्याला उचलाय कोण नसायचं किंवा काय असायचं किंवा ड्रायव्हर असायचे, ड्रायव्हर पडायचे.
हम्म.
मी काल मुलाखत बा बघ काल मैदान परवा मैदान झालं आणि मी कालपासून विचार करायला लागलो की जी लोक म्हणजे जो ड्रायव्हर आपली गाडी जिंकावी, सांडीभाऊ आपली गाडी जिंकावी म्हणून जीवाची बाजी लावतो, तर त्याच्या जीवाची काळजी घेणं ही माझं कर्तव्य आहे.
हम्म. हम्म.
जो ड्रायव्हर माझी गाडी जिंकावी म्हणून जीवाची बाजी लावतो त्या ड्रायव्हरचं जीवाची काळजी मी घेणं हे माझं कर्तव्य समजतो. आणि म्हणून म्हणून मी आज असं ठरवून आलो आहे की हा प्रणव ड्रायव्हर शेंद्रे, तुम्ही ज्यावेळेला नाव पुकारताय ते प्रणव ड्रायव्हर शेंद्रे, मला अभिमान वाटतो, माझ्यासाठी काय पण करणारा माणूस.
हम्म. हम्म.
मी आज ह्याच्यासाठी वीस वर्षासाठी त्याचा म्हणजे पन्नास लाख कव्हरेज असणारा विमा उतरवत आहे.
हम्म. बर.
हां, म्हणजे त्याच्या जीवाला कधी पण बाबा जरी काय झालं, पडला, काय झालं, काय लागलं, खेळ आहे हा, रिस्की खेळ आहे, तर त्याला म्हणजे ज्यावेळेला दवाखान्यात जाणार, माझ्यापेक्षा जे आपण ज्यांच्याकडून पॉलिसी उतारली ते ह्याच्यावरती माझ्यापेक्षा जास्त प्रकार चांगलं सांगत असतील, तर मला असं आतून सारखं म्हणजे असं वाटायचं की आपल्यासाठी जी लोकं येतात त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि प्रत्येकाने केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
हा आदर्श असं मी स्वतःची पाठ न थापटवता असं सर्वांनी केलं पाहिजे. ज्यांच्यासाठी तो ड्रायव्हर, आपण बोलतो ना घरचा ड्रायव्हर आहे, तर घरच्या माणसाची काळजी घरच्या माणसानंच घ्यायची असते.
हम्म. वा.
आणि म्हणून हे जे हा उपक्रम मी आज राबवत आहे इथं.
बर. आणि अ, सगळ्यात महत्वाचं, हे फक्त ड्रायव्हरांपुरतं नाही तुम्ही मर्यादित.
हो, मी आज हा पहिला टप्पा आहे. आज हे ड्रायव्हरसाठी, म्हणजे आज फक्त हा ड्रायव्हरसाठी आहे. मी पुढच्या टप्प्यामध्ये जी माझ्याबरोबर असणारी टीम, जे बैल पकडतात, सुट्टी मेकर आहेत किंवा गाडी फोडतात, मा सर्वांचा मी काय करू शकणार नाही, म्हणजे एवढा सर्वांसाठी तर पोचू शकणार नाही, पण जी माझ्याबरोबर असतात कंटिन्यू त्यांचा मी निश्चित पुढे इथून पुढे काळजी करणार आहे आणि इथं इथून पुढे हा उपक्रम असा राबवणार आहे.
हां.
नाही, पण तुम्ही फक्त प्रणव ड्रायव्हर यांचं नाही तर त्यांच्या कुटुंबात कुटुंबात जे कुटुंब आलंय आत्ता त्यांचाही विमा उतरवलेला आहे, त्याच्या मागं काय कारण आहे?
हां, हो, खरं तर मला हो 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 ऐकून घ्या. खरं तर हे गोष्ट मला म्हणजे कॅमेरा पुढे सांगायची नव्हती, पण तुम्ही विचारले मग सांगतो की हा जो विमा उतरवतोय मी, ज्याला मेडिक्लेम म्हणतात, तर मी मेडिक्लेम त्याचे आई वडील आणि तो त्यांच्या सर्वांचा असं उत म्हणजे सर्वांचा उतरवतोय. म्हणजे एकट्याचा उतरला म्हणजे त्यांच्याबरोबर आई वडिलांचा जो कवर असतो तो सुद्धा घेतला यामध्ये आणि असा विमा उतरवला आहे. म्हणजे इथून पुढं त्या अख्ख्या कुटुंबाची जी मेडिकलची जबाबदारी म्हणजे हॉस्पिटलायझेशन काय पण असू दे, त्याच्या वडील आजारी पडू दे, आई पडू दे, काही पडू दे, त्यांना एकही रुपया इथून पुढे भर भरावा लागणार नाही. असा वीस वर्षाचा आपण हे आता प्रयोजन करतोय.
मित्रांनो बघा, खूप महत्त्वाचा आणि प्रत्येक अ, जे बैलगाडी मालक यांनी आदर्श घेता घ्यावा असा उपक्रम आहे. जसं सांगितलं की आई वडिलांचा विमा, आणि जर आपला तरुण मुलगा बैलगाडी जाकी म्हणून जात असेल आणि जसं सांगितलं की खूप रिस्कचा खेळ आहे, तर पालक काय विचार करतात हे विचारूया. प्रणव ड्रायव्हर यांच्या आई आहेत, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव सारिका संभाजी बर्गे. मी प्रणव
हम्म, बरं, तुम्ही काय करता?
मी अ, ग्रामपंचायत सदस्य आहे.
बर, वा.
मी हाऊसवाईफच आहे.
बरं, आता मला सांगा ना, बैलगाड्या तुम्ही बघत असाल, होय, कुठली तुमची आवडीची बैल आहेत?
घरातलंच काम करते. हो. आवडीची बैल आधी पहिला डायमंडच आणि नंतर बकासूर, अ, हरण्या, हे अ, घोटचा राजा एवढं.
हां हां हां. म्हणजे माहिती आहे, बैलगाड्यातलं नॉलेज आहे, पण ऑनलाईन बघत असाल.
हं, मला माहिती आहे. हां, मग ऑनलाईन बघतच असते.
आता कसं आहे, जसं मी सांगितलं रिस्कचा खेळ आहे. ज्यावेळेस आपला मुलगा ही गाडी चालवते त्यावेळेस रिस्क असते, त्यामागं भरपूर अशा गोष्टी आहेत, तर तुम्हाला भीती नाही का वाटत?
हो, थोडीफार वाटती, पण जाताना सांभाळून अ, आपलं क गाडी हाण वगैरे असं सांगतो आम्ही. एवढंच.
आत्तापर्यंत अनेक स्पर्धेत अ, गुलाल घेतलेला आहे, तर सर्वाधिक कुठली रक्कम वगैरे आणून दिलेली अशी रक्कमची संख्या?
हं. रक्कमची संख्या.
मुळात मी असं म्हणेन, आई वडिलांसाठी मुलानं एक रुपयाची जरी वस्तू आणली का नाही किंवा रुपया जरी दिला का नाही, त्याचं महत्त्व हे कोट्यावधी रुपयांपेक्षा जादा असतं, कारण मुलानं ते कमवून आणलेलं असतं.
हं. हो, ते मुलांना कमवून आणलेलं असतं.
हम्म.
पाचशे का रुपये असो ना, पण ते ते कौतुकाचंच वाटतं.
काय सांगाल, दादांनी हा एक मोठा उपक्रम केला आणि एक तुम्ही अ, आपण म्हणू की कुटुंबाचं जी आरोग्याची जबाबदारी उचलली.
हं. हं. आता त्यांच्याबद्दल काय बोलायचं, माझ्या मुलाच्या पाठीशी त्यांचा हात आहे, यातच माझं समाधान.
आम्हाला नाही
त्यामुळे मला माझ्या माझ्या मुलाची काळजी नाही.
काळजी नाही.
हां, ते आता त्यांच्याकडं त्यांनाच दिलं आहे.
बर, तुम्ही काय सांगाल, पहिल्यापासून बैलगाड्याच्या संबंधित आहात का प्रणवपासून सुरुवात झाली?
नाही, पहिल्यापासून.
बर, मुलाचं जॅकी असणं आवडतं का ना आवडतं?
आवडतं. तर ते त्याच्यात आहे म्हणल्यावर नाही म्हणताच येत नाही ना, आवडतंच ना.
पण कधी विरोध केला नाही दुसरा जॉब कर का?
नाही नाही,
कारण काय?
त्याच्या मनानं.
तुला जे आवडेल ते कर असं आम्ही म्हणलं.
हं.
तुला ज्याच्यात आवड आहे तेच कर, तुझ्यावर काय आम्ही लादणार नाही, हे काम कर ते काम कर, तुला जे आवडेल ते कर म्हणलं. दादा पाठीशी आहेत ना, मग काय नाही. ते माझ मला माझी काळजी वाटत होती, माझा मुलगा वाईट संगतीला लागल असं मला वाटत होतं, पण दादांचं दादांचा हात आहे ना तो मला भरून आलं. दादा पाठीशी आहेत.
सगळ्यात महत्वाचं असतं की वाईट संगती लागू नये म्हणून पालकांचं ते असं असते, काळजी असती. तर बैलगाड्यानं ते तर रोखलंय. दादा काय सांगाल की बैलगाड्याचा नाद असा आहे की तुम्हाला अं, म्हणजे नंदींवर प्रेम करायला शिकवतो.
प्रणव प्रणव कसं खरं तर आता ही मुलाखत जी चालल्या एवढी भावनिक चालल्या की जे कुटुंब आपल्यावर एवढं अफाट प्रेम करतं, म्हणजे आज खरं तर असं बोल मी रोज एवढा बोलणारा माणूस पण आज मी सुद्धा थांबतोय. जे कुटुंब आपल्यावर एवढं अफाट प्रेम करतं त्या कुटुंबासाठी ना हा विनायक देशमुख काय पण करेल, तुमच्या कॅमेरा सांगतो.
आता सगळ्यात महत्वाचं पॉलिसी काढली. आता पॉलिसीविषयी माहिती घेऊया. पॉलिसी काढणं, हेल्थ पॉलिसी काढणं का गरजेचं आहे, त्यातले तज्ज्ञ आहेत. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव मारुती कोरे.
हं.
मी जनरल आणि लाईफ इन्शुरन्सचं काम करतो.
बर
जनरल इन्शुरन्समध्ये न्यू इंडिया इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्समध्ये एल आय सीचं काम करतो. तर आता अ, विमा ही काळाची गरज आहे. आता दादानी जा जो आज हा उपक्रम हाती घेतला आहे त्यामध्ये प्रणवचे जो पूर्ण कुटुंब त्यामध्ये त्यांनी सामील करून घेतलेलं आहे. तर बाबा त्याला भविष्य जोखीमभरी काम तो करतो, त्या कामामध्ये त्याला कुठं काय इजा झाली किंवा काय घटना अ, घडली तर त्याची पूर्ण हॉस्पिटलायझेशनची जबाबदारी आहे ती आमची कंपनी घेणार आणि ती टोटली कॅशलेस असणार आहे.
हम्म. बर.
आणि आज काळाची गरज कॅशलेस काय आहे बाबा, अ, आज अ, आपण जे जीवन जगत असतो त्या जीवनामध्ये एखादा अ, कुटुंबावर जे संकट येतं त्या संकटातनं सावरण्याची ती हे आहे, अ, माध्यम आहे.
हम्म.
पण ते आज अ, ग्रामीण भागातल्या लोकांना थोडंसं अ, त्याबद्दल जागरूकता आपण निर्माण करायची गरज आहे.
हां.
ते काम आज त्या माध्यमातून दादांनी ते सुद्धा काम केलेलं आहे.
बरं, काम केलेलं आहे. पण मला सांगा ना, आता तुम्ही म्हटला की अं, मी ही ही पॉलिसीचं काम करतो.
हम्म.
अं, समजा आपण असा विचार करू की कुठल्या कुठल्या पॉलिसी कॅशलेस करतात, आणि पहिल्यांदा सांगा कॅशलेस आणि रिअम्बर्समेंट काय असतं, म्हणजे थोडं सोप्या शब्दात सांगा.
आता जे आपण यांची केली ते कॅशलेस फॅसिलिटीचीच पॉलिसी केली आहे.
हम्म.
New India floater mediclaim policy केलेली आहे. त्यामध्ये कॅशलेस यांची पूर्ण ट्रीटमेंट कॅशलेस राहणार आहे. कॅशलेस म्हणजे तुम्ही हॉस्पिटलायझेशन झालं तर तुम्ही हॉस्पिटलला एकही रुपया अ, न देता तुम्ही ट्रीटमेंट करून घरी निघून यायचं, हे कॅशलेस.
हम्म.
आणि तुम्ही रिएम्बर्समेंट करणार त्यावेळेस तुम्ही जे काही बिल होईल ते आपल्याला पेड करावं लागतं, म्हणजे कुटुंब कोण असेल त्या कुटुंबाला पेड करावं लागतं आणि त्यानंतर तुम्ही कंपनीला तो क्लेम रजिस्टर करून ते पेमेंट तुम्ही कंपनीकडून घ्यायचं.
जर हेल्थ इन्शुरन्स काढायचा असेल, तो एखादा प्लॅन घ्यायचा असेल तर वयोमर्यादा काय आहे?
वयोमर्यादा जनरल आता शून्य ते साठ वयापर्यंत आम्ही आपण मेडिक्लेम करू शकता जनरली, शून्य वयापासून साठ वर्षापर्यंत.
आणि पूर्ण कुटुंबाचाही घेऊ शकतो. त्यानं एक आरोग्य, जे आरोग्याची जी काळजी आहे ती थोडीशी मिटली जाते, कारण अचानक पैसे उभारणं शक्य नसतं.
हां, येस, हां, बरोबर आहे.
बरं. तर हे दादांनी अ, संपूर्ण आरोग्याची ह्या जबाबदारी घेतलेली आहे तब्बल वीस वर्षासाठी, आणि हे खूप मोठं काम आहे आणि ह्याचा आदर्श बैलगाडी मालकांनी घेतला पाहिजे. बैल तर पळतात, अजूनही पळतील, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपल्याबरोबर असणाऱ्या टीममध्ये काम करणाऱ्या लोकांची काळजी घेणं. काय सांगाल दादा?
बऱ्याच वेळा आपण बैल घेताना किती पण पैशाचा बैल घेतो आणि त्यावेळा विचार करत नाही, म्हणजे बैल घेताना स्वतःसाठी विकत घेताना, पण जी आपल्याबरोबर जी आपली टीम असते ना त्याचा बऱ्याच वेळा विचार केला जात नाही. आणि ही गोष्ट मला सतत चालायची की माझ्याबरोबर असणाऱ्या जर आहे ती किंवा आपल्यासाठी एवढी रातना दिवस मेहनत करते ती, त्यांना जर उद्या काय झालं तर म्हणजे त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि त्याची एकट्याची नाही, त्याचं कुटुंब त्यावेळेला काय टेन्शनमध्ये असं प्रत्येकाचं असं असणार आहे, तर त्याचं कुटुंब काय असणार.
हम्म.
म्हणून मी बोललो ना की त्याची आणि त्याच्या आईवडिलांची सर्वांच मेडिक्लेम करूया आपण, म्हणजे पॉलिसी काढूया की इथून पुढं कोणताही दवाखान्याचा त्यांना बिलकुल एक रुपया खर्च येऊ नये.
हम्म.
आणि खरंच हे जे कुटुंब आहे ना बर्गे, आमचे पाहुणे आहे, ते अतिशय प्रेमळ कुटुंब आहे आणि अशी लोक ना मिळणारच नाही. ते ते माझ्यावर जेवढं प्रेम करताना मी त्यांच्या दहा पटीने त्यांच्यावर प्रेम करणार, एवढा शब्द तुमच्यापुढे सांगतो.
जाता जाता प्रणव, हे सगळं बघता इमोशनल, एकीकडं दादांचं प्रेम आणि गुलालपात्र बैल, हे सगळं जुळून आलं.
भारी वाटते आज. आणि तसं म्हणजे माझ्या पण अशा लई इच्छा होत्या. माझ्या इच्छा पूर्ण व्हायचं कारण फक्त दादा आहे ती, कारण की दादांमुळे माझी इच्छा सगळ्या पूर्ण झाल्या. आणि वडिलांची माझी इच्छा होती की मोठ्या गाड्या हाणायला यावी ती, म्हणजे मोठी बैल मी पळवावी ती. माझी वडिलांची इच्छा बी दादांमुळं पूर्ण झाली आज. कारण की जेव्हापासून दादांच्या गाड्या हाणायला लाग- लागलो तेव्हापासून म्हणजे असं गाड्या बिड्या मला मोठ्या हाणायला भेटल्या. आत्ताच दोन दिवसापूर्वी, चार पाच दिवसापूर्वी बकासूरची गाडी आणली मी.
हम्म, हम्म.
एक नंबर,
दोन नंबर दोन नंबर झाला बकासूर.
दोन नंबर.
ते दादांमुळं.
ते बी म्हणजे आता दादांमुळे, ते बी दादांमुळेच झालं.
कसं आहे ते दादामुळे नाही झालं की काय झालं की याला वलय भेटलं आणि वलय भेटलं, आता त्याचं नाव शेंद्र्याचं म्हटलं की प्रणय ड्रायव्हर आज म्हणजे त्याचा असा स्वतःचा आता शिक्का निर्माण झाला आहे.
हा, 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 हा. हम्म.
आणि तुम्ही ज्या वेळा ज्या सर्कलमध्ये जाता, जसं जाता तसं बनता. माझ्या सर्कलमध्ये असलं काय चालत नाही, जे जसे त्यांच्या आई बोलीना विश्वास आहे, बाकीच्या गोष्टीला इथं किंमत नाही, त्यामुळं तसंच बनणार आहे.
हम्म.
आणि खरं सांगतो, ह्या सगळ्याचा करता धरता सनी देशमुख.
हम्म.
हां हां,
हा, हे आहेत. बरं, काय सांगाल आता, सगळं क्रेडिटच तुम्हाला देऊन टाकलं दादांनी.
नाही, क्रेडिटचा विषय काय नाही इथं, म्हणजे
बोला बोला. हां.
सगळी मुलाखत भावनिक होते.
खरं तर नुसतं आश्वासन देणं हे माझ्या रक्तातच नाही, जे बोलायचं ते करायचं, हेच तर सगळं असतं. आणि हे पूर्ण पैसे वीस वर्षाच्या याच्यामध्ये आपल्याला मेडिक्लेम इन्शुरन्स येऊ शकतोय.
तेवढं दिलं.
हां, तेवढं दिले.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.